सुरेश भाऊ बनसोडे यांच्या पुढाकाराने संविधान चषकाची सुरुवात. सुरेश बनसोडे यांच्या पुढाकाराने 40+ क्रिकेट स्पर्धेला मोठा प्रतिसाद. निर्मलनगर पौलबुद्धे ग्राउंड येथे संविधान चषक क्रिकेट स्पर्धेला आज सुरुवात झाली. या स्पर्धेचा मुख्य आधार आणि प्रेरणा म्हणजे राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे शहर अध्यक्ष सुरेश भाऊ बनसोडे. त्यांच्या पुढाकाराने आणि मार्गदर्शनामुळे ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. 40 वर्षांवरील खेळाडूंना संधी देण्याचा हा उपक्रम असल्याने खेळाडू आणि नागरिक दोघांतही उत्साह होता. उद्घाटन सोहळा सुरेश भाऊ बनसोडे यांच्या हस्ते पार पडला. त्यांनी चेंडू टोलवून स्पर्धेची औपचारिक सुरुवात केली. मैदानावर त्यांनी आल्यानंतर खेळाडूंच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि आनंद स्पष्ट दिसत होता. उपस्थित मान्यवरांनाही भाऊंच्या कार्यशैलीचे कौतुक केले. आयोजक संदीप पाटोळे, प्रमोद घाडगे आणि नितीन कचकल यांनी सांगितले की अशा प्रकारच्या स्पर्धांचे श्रेय सुरेश भाऊंच्या प्रोत्साहनाला जाते. परिसरात खेळ संस्कृती वाढवण्यावर त्यांचा नेहमीच भर असतो. या स्पर्धेत 12 संघ सहभागी झाले आहेत आणि 5 दिवस या सामन्यांची रंगत पाहायला मिळणार आहे. यावेळी बोलताना सुरेश बनसोडे म्हणाले की नागरिकांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष देणे आणि खेळाला वेळ देणे अत्यंत गरजेचे आहे. संविधान दिनी फायनल खेळवणे ही स्पर्धेची विशेष बाब असल्याचे त्यांनी सांगितले. शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने येऊन खेळाडूंना प्रोत्साहन द्यावे असेही त्यांनी आवाहन केले.
आपण सर्वजण जो आपला देशाचा गौरव आहे, त्यामुळं आपण सर्वजण एक आहोत संविधानामुळे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला दिलं. म्हणजे बाकीच्या देशांपेक्षा आपण सर्व धर्मसमभाव व सर्व जणांमध्ये कुणामध्ये भेदभाव न होता सर्वांना एक समान त्यांनी अधिकार दिलेत, लोकशाही दिली, सर्वांना मताचा अधिकार दिला आहे. त्यांनी त्या माध्यमातून आपलं एक मत बहुमत आहे, ते मत कुणाला द्यायचं ते सर्व अधिकार सर्व नागरिकांना, महिलांना, सर्वांना सारखे दिलेले आहेत. तर ते आमची संदीपजी पाटोळे असतील व सर्व त्यांचे मित्रपरिवार असतील, त्यांची एक संकल्पना होती की आपण एक संविधान चषक 26 नोव्हेंबरला 1949 रोजी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला दिलं त्या दिवसाचं औचित्य साधून संविधान चषक आयोजित करावं व त्यांनी यामध्ये 40+ जे एज आहे ते सगळे खेळाडू घेतले. तर यामध्ये त्याबद्दल बी त्यांचं अभिनंदन की आजकाल लोकांमध्ये फिटनेस खूप महत्त्वाची, एक वेगवेगळे आजार आपण कोविडमध्ये पाहिलं, तुमचं इम्युनिटी पॉवर फिटनेस महत्त्वाचा आहे, त्यासाठी कोणता ना कोणता खेळ खेळला पाहिजे. तर ते कायम खेळामध्ये असतात. या सर्वांसाठी आपल्याला आमदार संग्रामभाई जगताप यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे व यामध्ये आपले पोलीस कर्मचारी असतील, मित्र संजू आल्हाट असतील, देवा असतील, सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो व इथून पुढे पण आपण ही स्पर्धा कायम ठेवू असं आश्वासन देतो. थांबतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.